हे बघा आज निंबराज महाराज पालखी यांचं आगमन झालं आहे बघा पोफळज या गावी. पोफळज गावी आगमन झाले बघा आता इथं. आणि आज इथंच मुक्काम आहे पालखीचा. आज पालखी मुक्काम पोफळज. हे काय आहे ते डीजेमुळं जादा घेता येत नाही. हे बघा कॉपीराईट लागतंय. हे बघा आनंदात असं पालखीचं स्वागत झाले बघा. जय हरी जय हरी जय हरी जय हरी.
पालखी आलेली आहे.
पालखी आलेली आहे बघा आता आनंदात स्वागत झाले पालखीचं. अण्णा अण्णा पालखीचं दिंडीत पाय पाय आले का? वा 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 महाराज वा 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 वा. हे बघा वारकरी आता खुशीमध्ये आहेत बघा, कारण पोफळज गाव आले वारकरी खुशीमध्ये आहेत सगळे, आता आनंदात आहेत. हा पालखी पोचल्यावर जरा थोडं विश्रांती घेतील. आज म्हणजे डायरेक्ट आलेत बघा. आज हरिपाठ चालू आहे. चला धन्यवाद. जय हरी जय हरी. चला नमस्कार. जय हरी जय हरी जय हरी जय हरी. नमस्कार. जय हरी जय हरी जय हरी जय हरी जय हरी जय हरी. वा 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 वा. नाना पण पाय पाय चालल्यात. वा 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 वा. काढला. हा ओके ओके. जय हरी जय हरी जय हरी जय हरी जय हरी. वा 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 वा. जय हरी जय हरी. सगळे आता आले, पोफळज झालं बघा आता. वारकरी सगळे खुश आहेत, खुश आहेत सगळे वारकरी. आता आराम. जय हरी जय हरी जय हरी.
एक पालखी आता मंदिरात आली बघा. हे आता पालखीचं स्वागत पूजन करत आहेत बघा गावकरी मंडळी. हरिपाठ चालू झालेला आहे बघा. हे बघा इकडून एक रामलिंग महाराजांची पालखी आली बघा या मार्गेमधून. एक आज चार पालख्यांचा इथं संगम आहे बघा. रामलिंग, निंबराज महाराज, निळोबाराय, अन्नापूर.
आता पालखी आता मंदिरात जात आहे.
हॅलो, देवगाव राजे दिंडीतील वारकऱ्यांनी पांडुरंगाच्या मंदिराच्या समोर दोन लाईनी धरायच्या. शेजारी आपल्या संत श्रेष्ठ निंबराज महाराजांची दिंडी आहे.